आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड आमदार विलासराव जगताप साहेबांनी काल जी पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे संजय काका पाटलांना त्या उमेदवारीला एक प्रकारे या ठिकाणी विरोध काल आपल्या मध्ये केला आणि काही विरोध करण्याची त्यांनी कारण या ठिकाणी आपल्याला सांगितली निश्चितपणानं ती कारण आम्ही त्यांनी जी दिली त्याचं निराकरण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तांबेकर आणि आमचे सहकारी प्रमोद अप्पा शेंडगे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष या, या जे काही आरोप केलेत या आरोपाचं निराकरण करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बोलवले वास्तविक जगताप साहेबांनी काही आरोप त्या ठिकाणी केले की त्यांनी जी उमेदवारी भारतीय जनता पार्टीची मिळालेली आहे संजय काका पाटलांना त्या उमेदवारीला त्यांनी विरोध त्या ठिकाणी केला विरोध करत असताना काही मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले त्यामध्ये त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं विरोध असताना या ठिकाणी म्हणजे जे पक्षाचे जे आमचे ह्याची बैठक झाली पक्षाची त्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं मत नोंदवण्याचं त्या ठिकाणी काम झालं हे अतिशय गुप्तपणे काम त्या ठिकाणी झालेलं असताना मी काय मत नोंदवले ते माझ्या सहकार्यांना माहीत नाही आणि सहकारी जे काय मत नोंदवले ते कुणालाही माहीत नसताना त्या ठिकाणी जगताप साहेबांनी सांगितलं की पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी संजय काका पाटील यांना विरोध आहे आणि काकांनी या पाच वर्षाच्या काळामध्ये कुठलंही काम केलं नाही तेव्हा उमेदवारी या ठिकाणी वरच्या लोकांनी त्या ठिकाणी लादलेली आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी आरोप त्यांनी केला वास्तविक गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संजय काकांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये रेल्वे असेल सिंचनाचे काम मैजा टेम्पू ताकारी योजना असेल त्यानंतर जे नॅशनल हायवे झाले ये सगळे जे काम झालेले आहेत ही खासदार संजय काका पाटलांच्या माध्यमातन या नऊ वर्षाच्या काळामध्ये झालेले आहेत त्यांनी आरोप करताना निश्चितपणानं या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी त्यांनी आरोप करायला पाहिजे होते त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातन त्यांनी ड्रायपोर्ड आणि त्याच्या बाबतीमध्ये आपल्या विमानतळाच्या रेल्वे स्टेशनच्या बाबतीमध्ये काय मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्याला चांगल्या प्रमोदतीनं त्याला उत्तर दिलेलं आहे की ट्रायपोर्ट मध्ये काही याच्यासारख्या विघ्न संतोषी मंडळीने फोडा घालण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे त्यानंतर रेल्वेच्या कामाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर जवळजवळ चोवीस कोटी रुपयाचा परवा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या ठिकाणी त्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे तेव्हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये ला काम चालू असताना उगच काय तर सांगून जाणून बुजून या उमेदवारीला खोडा घालण्याचं काम त्यांच्या माध्यमात या ठिकाणी झालेला दिसून येतंय तेव्हा आम्ही त्यांची भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्यानं आमच्या लेटर पॅड वर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष यांच्याकडं पक्षातून हकलपट्टी यांची करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी आपल्या समाज सर्वांसमोर करतो